मुली आणि महिलांमध्ये वेगानं सर्व्हायकल कॅन्सर पसरतोय. त्याच्या प्रतिबंधासाठी Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभा, महेश क्लब आणि Kolhapur जिल्हा माहेश्वरी युवक संघटना यांच्या वतीनं 220 युवतींना तिसऱ्या डोसचं लसीकरण झालं. इचलकरंजी इथं महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभा यांच्या मार्गदर्शनाखाली लसीकरण उपक्रम राबवण्यात आला. इचलकरंजीतील श्री बांगड माहेश्वरी मेडिकल वेलफेअर सोसायटी आणि उद्योगपती गिरिराज मोहता यांच्या साह्यानं Kolhapur जिल्ह्यात सर्व्हायकल कॅन्सरचं तिसरं लसीकरण करण्यात आलं. प्रकल्प अध्यक्ष श्रीकांत मंत्री यांनी आणि Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत यांनी लसीकरणाची माहिती दिली. प्रमुख पाहुणे गिरिराज मोहता यांनी माहेश्वरी सभेच्या कार्याचं कौतुक करत भविष्यातही अशा उपक्रमांसाठी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. या अभियानात 220 युवतींना लसीकरण करण्यात आलं. अभियानासाठी डॉक्टर मोहिनी धूत आणि डॉक्टर राहुल चव्हाण यांचं सहकार्य लाभलंय. कार्यक्रमाला नीला मोहता, अंजनी कुमार मुंदडा, विनीत तोष्णीवाल, मुकेश खाबाणी, भिकुलाल मर्दा, शांतिकिशोर मंत्री, द्वारकाधीश सारडा, चंदनमल मंत्री, डॉक्टर SP Marda, Omprakash Chandak, Ramgopal Malani, Rajaram Chandak यांची प्रमुख उपस्थिती होती. अभियान यशस्वीतेसाठी Kolhapur जिल्हा युवा संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड, कृष्णकांत भूतडा, मुरली हेडा, विनय बालदी, सुशील इनाणी, सुरेंद्र हेडा, शिवप्रसाद तापडिया, लालचंद गट्टाणी यांच्यासह जिल्हा युवक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.